बातमी आहे शिक्षकेतर कर्मचारी भरती संदर्भातली. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा अखेर मार्ग मोकळा झाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी तसेच अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गातील पदे नियुक्तीसह 100% नामनिर्देशनाने भरण्यास राज्य शासनाने अखेर मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या शिक्षकेतर पदाच्या भरतीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आवृत्तीबंध लागू केला आहे. विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही नियमित पदे मंजूर केली आहेत. तर मात्र नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. तर या भरती प्रक्रियेसंदर्भातील अध्यादेश शालेय शिक्षण विभागाने नुकताच काढला आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील गुणांच्या आधारे शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा हा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदाच्या 80% पदे भरण्यात मान्यता दिली आहे. त्याच धर्तीवर 100% सरळ सेवेने पद भरण्यास सशर्त मान्यता शालेय शिक्षण विभागाने दिली आहे. तर शिक्षकेतर पदांनाही एकूण रिक्त पदाच्या 80% पदभरतीची अट लागू केली आहे. तर शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्यांची कामे शिक्षकांनाच करावी लागतात, ही वस्तुस्थिती असल्याने शालेय शिक्षण विभागाने अखेर मान्य केले आहे. तर शालेय शिक्षण विभागाच्या या निर्णयाने राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी संघटनांकडून स्वागत होत आहे. गेल्या तब्बल 21 वर्षापासून राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती रखडलेली होती. तर अनेक दिवसांपासून अनुशेषाच्या नावाखाली ही पदभरती थांबवली होती. आता शिक्षकेतर पदभरती करण्याचा मार्ग राज्य सरकारने मोकळा केला आहे. तर या भरतीला मान्यता मिळाल्याने राज्यातील नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या जवळपास 5000 शिक्षकेतरांना दिलासा मिळाला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.